चैत्रात केशरी श्रीखंड पाडव्याला, गोडाचा नैवेद्य नव्या कोऱ्या वर्षाला. वैशाखात आमरस पोळी अखंड, दुपारी कुल्फी ठेवते गार गार थंड. ज्येष्ठात पडे पावसाचा शिडकावा, गरमागरम चहा बरोबर भजी खावा. आषाढी एकादशीला उपवास करा. विठ्ठल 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 विठ्ठल. आषाढी एकादशीला उपवास करा. साबुदाणा खिचडी आणि शिंगाड्याचा शिरा. श्रावणात होते सणांची सुरुवात, कडबू बरोबर नाचे नारळी भात. भाद्रपदात गणपती बाप्पा मोरया, गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. भाद्रपदात गणपती बाप्पा मोरया, उकडीच्या मोदकांवर तूप वाढूया. अश्विनात बासुंदी होते दसऱ्याला, मसाला दूध हवना कोजागरीला. दिन दिन दिवाळी गाई म्हशी ओवाळी, दिन दिन दिवाळी गाई म्हशी ओवाळी. कार्तिकातली दिवाळी सणांची राणी, फराळा बरोबर असे गोडाची पर्वणी. मार्गशीर्षाची थंडी आणते हुरडा, शेतातल्या झाडावरून बोर काढा. पौषात संक्रांतीला गुळाची पोळी, तिळगुळाचा बकाणा संध्याकाळी. तिळगुळ घ्या गोड गोड बोला. माघात भाकरीवर लोण्याचा गोळा, भरपूर चटण्या ठेच्याच्या जोडीला. होळी रे होळी पुरणाची पोळी. फाल्गुनात होळीला पुरणाची पोळी, खादाड खाऊची असते चंगळ सगळी, चंगळ सगळी, चंगळ सगळी.